सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा देखावा उभारला असून गणेश भक्तांची हा भव्य केदारनाथ देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. काल समर्थ प्रतिष्ठानच्या गणरायाची आरती ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर, साई न्यूजचे प्रशांत अग्रवाल, राहुल मगर आणि पंकज गोंदकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर यांनी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने भाविक भक्तांसाठी दरवर्षी उभारण्यात येणाऱ्या देखाव्याचं विशेष कौतुक करत मंडळाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या कल्पकतेचा आणि नियोजनबद्ध आयोजनाचा उल्लेख करत केदारनाथ देखावा पाहून पुण्या मुंबईची आठवण झाल्याचं सांगत शिर्डीसारख्या ठिकाणी इतकी सुंदर कलाकृती भाविकांसाठी उपलब्ध करून दिली, ही शिर्डीकरांसाठी पर्वणी असल्याचं सांगितलंय. तर मंडळाच्या कार्यकर्त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. हा केदारनाथ देखावा पाहण्यासाठी तरुण तरुणी, चिमुकली मुले आणि अबालवृद्ध मोठ्या संख्येनं गर्दी करत असून मंदिरात प्रवेश करताच बर्फाळ वारे आणि मंदिरातील प्रसन्न वातावरण पाहून हुबेहूब केदारनाथ मंदिरात आल्यासारखा अनुभव येत असल्याने मनोभावे दर्शन घेत फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी तरुण तरुणींची मोठी झुंबड उडत आहे. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली व त्यानंतर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा साईबाबांची शाल व सन्मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला.
अ, मी बऱ्याच वर्षापूर्वी पुण्यात होतो अ, नोकरीसाठी, तेव्हा तिथले देखावे बघायचो आम्ही की अ, किती विविधता असते त्याच्यात, किती कल्पकता असते, किती मंडळ वेगवेगळं त्या निमित्ताने लोकांना बघायला मिळतं. तसं ग्रामीण भागात क्वचितच असं होतं. मला वाटतं की हा जो केदारनाथाचा देखावा आहे किंवा आतापर्यंत गेल्या काही वर्षापासून जे हे अ, समर्थ प्रतिष्ठान जे वेगवेगळे देखावे करतंय, म्हणजे अ, निलेश दादा कोते असतील, अ, सचिन कोते असतील किंवा अनुप असेल, अभय भैया असतील, हे सगळ्यांच्या प्रयत्नातून, सगळ्यांच्या मार्गदर्शनातून असे देखावे शिर्डी सारख्या ग्रामीण भागात अ, लोकांना बघायला मिळतात. मला वाटतं ही अ, गणेश भक्तांसाठी एक मोठी पर्वणी आहे. प्रत्येक जणाला काम विभागून दिलंय, तो तो त्याचे काम करतोय, अ, कुठं गडबड नाही, कुठं गोंधळ नाही, सगळं एकदम नियोजनबद्ध सुरू आहे. हे एक एक चांगलं एक मॅनेजमेंटचं म्हणजे अ, लक्षण आहे. आणि यातून जे हे जे तरुण आहेत, आपण बघतो काही ठिकाणी गणेश उत्सव असतील, शिवजयंती असतील किंवा ते काही सा- सार्वजनिक उपक्रम असतील, त्यातून काही तरुण ते अ, वेगळ्या दिशेला जातात. पण इथं जर तुम्ही या- या माध्यमातून तुम्हाला नियोजन करायला मिळत असेल किंवा त्यातून नियोजन अ, तरुणांना शिकायला मिळत असेल, त्यातून तरुण निर्व्यसनी होत असतील, तर मला वाटतं ही लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेल्या गणेश उत्सवाची फलश्रुती आहे. मला आणि अ, मला याबद्दल खूप या सगळ्या तरुणांचं अभिनंदन करावंसं वाटतं आणि अ, त्यांच्या पालकांचं पण अभिनंदन करावंसं वाटतं की जे अ, आपल्या म- मुलांना इथं पाठवतात, त्यांना इथं सगळं करायला करायला देतात आणि त्यांच्या पाठीशी उभं राहतात. ही खूप एक आनंददायी बाब आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे.
आणि आमच्या शिर्डी प्रेस क्लबच्या वतीने या उपक्रमाला मी खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून असेच चांगले चांगले देखावे शिर्डीकरांना, इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांना बघायला मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
अ, गणपतीमध्ये यांनी म्हणजे केदारनाथचा देखावा केला. अ, खूप लोकांना केदारनाथला जाता नाही येत, म्हणून तुम्ही शिर्डीमध्ये केदारनाथ आणलं, हे पाहून खूप साऱ्या म्हणजे सर्व शिर्डीकरांना खूप भारी वाटतंय. मध्ये गेल्यावर खूप गार वाटतं, असं वाटतं की बर्फ टाकलेलं आहे तिथं किंवा बनवलेलं आहे आणि एकदम अ, असं वाटतंय की केदारनाथला आलेले आहे तुम्ही. आणि गणेशोत्सव सगळ्यांसाठी खूप स्पेशल असतो, लहान मुलांसाठी, आणि इथं इतकं भारी बनवल्यामुळं सगळ्यांना असं वाटतंय की लाईक तुम्ही केदारनाथला येऊन आणि गणपतीचे आणि महादेवाचे दोघांचे दर्शन संग केलेले आणि ते त्यांचे पुत्र होते, म्हणून केदारनाथचं दर्शन घेणं तर ऑफकोर्स संभव नसतं सगळ्यांना, पण दोन्ही पण दर्शन एकाच टायमाला होतंय म्हणून खूप भारी वाटतंय. अं, समर्थ प्रतिष्ठानने हा देखावा केला म्हणजे आम्हाला पहिले तर माहिती नव्हतं, पण नंतर नंतर हळूहळू ज्यावेळेस हे बनत होतं त्यावेळेस आम्हाला कळालं होतं की केदारनाथचा देखावा करताय म्हणून. तर ते ऐकून खूप भारी वाटलं होतं. सगळ्यांना उत्सुकता होती की केदारनाथ कधी बघू कधी बघू, म्हणजे सगळ्यांना असं वाटत होतं की कधी आम्ही केदारनाथला जाऊ ऍक्च्युअल मध्ये. तर त्याच्यासाठी खूप चांगलं वाटतंय. खूप दिवसा म्हणजे स्टार्टिंगच्या दिवसापासून असं वाटत होतं की कधी एंट्री भेटेल मध्ये बघायसाठी. त्याच्यामुळं समर्थ प्रतिष्ठानला खूप खूप धन्यवाद एवढा म्हणजे इतका छान देखावा केल्याबद्दल. एकदम प्रसन्न वाटलं इतका छान देखावा बघून, म्हणून धन्यवाद. अं, समर्थ प्रतिष्ठानला खूप खूप धन्यवाद याबद्दल.
अं, खूप छान वाटतंय. समर्थ प्रतिष्ठाननी खूप छान देखावा तयार केला, म्हणजे शिर्डीमध्ये असं केदारनाथचा फिलिंग आल्यासारखं वाटतंय. आतमध्ये खूप छान, अं, गेल्यानंतर खूप केदारनाथ फील होतंय, थंड वगैरे वाटतंय आणि खूप छान बनवलंय शिर्डीकरांसाठी आणि गर्दी पण छान आहे, छान वाटतं सगळ्यांना इथं बघून. केदारनाथचं दर्शन घेतल्यासारखं वाटतंय, साक्षात पूर्ण आतमध्ये गेल्यानंतर तोच फील येतोय. समर्थ प्रतिष्ठानचे आभार, शिर्डीकरांसाठी खूप छान गोष्ट आहे.
खुशखबर खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त.
मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj finance, T V S credit, home credit, Samsung finance, I D F C bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, Gangwal and sons, gate number चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.